खरंच अशी शिवजयंती साजरी व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरी करावी. शिवजयंतीनिमित्त पहाटे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. शिवकालीन परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडविण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करावेत. शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र आणि त्यांच्या कार्याचा गौरव सांगणारे व्याख्याने आयोजित करावेत. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी निबंध, वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करावे. शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवावी. शिवकालीन युद्धकला, शस्त्रे आणि सैनिकांच्या शौर्याचे प्रात्यक्षिक दाखवणारे प्रदर्शन भरवावे. शिवजयंतीच्या दिवशी हर हर महादेव आणि जय भवानीच्या घोषणांनी वातावरण दणाणून सोडावे. शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आधारित समाजसेवा उपक्रम राबवावेत. गरजू आणि वंचित लोकांना अन्नदान, वस्त्रदान आणि मदत करावी. शिवाजी महाराजांचे विचार नव्या पिढीसाठी पोहोचवण्यासाठी प्रबोधनात्मक नाट्यप्रयोग करावेत. महाराजांच्या युद्धनीती आणि प्रशासन तंत्रावर चर्चा करून त्यांचा उपयोग आजच्या काळात कसा होऊ शकतो याचा विचार करावा. शिवजयंतीनिमित्त सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारे कार्यक्रम आयोजित करावे. शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित गीते, पोवाडे आणि अभंग गाऊन त्यांचा महिमा गात ठेवावा. शिवकालीन संस्कृती आणि परंपरा नव्या पिढीला समजावून सांगण्यासाठी प्रदर्शनं भरवावीत. गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी लोकांमध्ये जनजागृती करावी. शिवाजी महाराजांचा इतिहास विकृत करून सांगणाऱ्या खऱ्या ऐतिहासिक पुराव्यांसह उत्तर द्यावे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेला उजाळा देण्यासाठी तज्ज्ञ आणि इतिहास अभ्यासकांचे मार्गदर्शन घ्यावे. शिवरायांच्या किल्ल्यांना भेट देऊन तिथे स्वच्छता आणि देखभाल करावी. शिवकालीन पोशाख, शस्त्रे आणि जीवनशैली यांचे दर्शन घडवणारे प्रदर्शन भरवावे. शिवाजी महाराजांच्या तत्त्वांवर आधारित चर्चासत्रे आणि परिसंवाद घ्यावेत. शिवकालीन वेशभूषा परिधान करून प्रभातफेरी आणि मिरवणुका काढाव्यात. शिवाजी महाराजांची शौर्यगाथा समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियावर माहिती प्रसारित करावी. शिवरायांच्या विचारांवर आधारित ग्रंथांचे वाचन आणि ग्रंथ प्रदर्शन आयोजित करावे. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करणाऱ्या भाषणांचे आयोजन करावे. शिवरायांच्या कार्यावर आधारित चित्रपट, माहितीपट आणि नाटके दाखवावीत. शिवरायांच्या नावलौकिकासाठी आणि इतिहास टिकवण्यासाठी तरुणांनी पुढाकार घ्यावा. महिला सुरक्षेसाठी आणि समाज सुधारण्यासाठी शिवरायांचे आदर्श समोर ठेवावेत.
शिवरायांच्या कर्तृत्वावर आधारित शालेय शिक्षणात विशेष पाठ समाविष्ट करण्याची मागणी करावी. शिवरायांच्या शौर्याचा संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी लोकांना सहभागी करून घ्यावे. शिवजयंती निमित्ताने युवकांनी एकत्र येऊन राष्ट्रहिताच्या कार्यात योगदान द्यावे. शिवरायांनी दाखवलेल्या स्वराज्य स्थापनेच्या मार्गावर चालण्याची शपथ घ्यावी. शिवकालीन न्यायव्यवस्था, अर्थव्यवस्था आणि प्रशासन प्रणालीचा अभ्यास करून त्याचा उपयोग आजच्या परिस्थितीत कसा करता येईल यावर विचार करावा. शिवरायांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी. शिवरायांची जयंती केवळ सण म्हणून नव्हे, तर त्यांच्या विचारांचा प्रचार करण्याचा संकल्प म्हणून साजरी करावी. शिवरायांच्या कार्याचा सन्मान राखण्यासाठी आणि त्यांचा इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावेत. शिवाजी महाराजांनी जसे स्वराज्यासाठी संघर्ष केला, तसेच आजच्या पिढीने आपल्या समाजाच्या विकासासाठी कार्य करावे. शिवरायांच्या आदर्शांवर आधारित आधुनिक काळात नेतृत्व कसे असावे याचा विचार करावा. शिवाजी महाराजांचे विचार केवळ एका जातीपुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण समाजाने आत्मसात करावेत. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा जागर घरोघरी आणि प्रत्येकाच्या मनामनात व्हावा. शिवरायांचे पराक्रम आणि त्यांची दूरदृष्टी याचा अभ्यास करून आजच्या युवकांसाठी प्रेरणा द्यावी. शिवरायांच्या नावाने केवळ घोषणा देण्यापेक्षा त्यांच्या विचारांचा अंगीकार करावा. शिवाजी महाराजांनी ज्या मूल्यांसाठी लढा दिला, ती मूल्ये जपण्यासाठी प्रत्येकाने कार्य करावे. शिवजयंतीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी शिबिरे आणि कार्यशाळांचे आयोजन करावे. शिवाजी महाराजांनी कसे प्रशासन चालवले याचा अभ्यास करून ते आजच्या व्यवस्थेत लागू करण्याचा प्रयत्न करावा. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा युद्धनीती समजावून घेऊन तिचा आधुनिक संरक्षण क्षेत्रात उपयोग कसा करता येईल याचा विचार करावा. शिवरायांनी प्रजेसाठी घेतलेल्या निर्णयांचा अभ्यास करून त्यातून लोकशाहीसाठी धडे द्यावेत. शिवरायांचा आदर्श ठेवून समाजात समता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करावा. शिवरायांच्या पराक्रमाची माहिती वेगवेगळ्या भाषांमध्ये भाषांतरित करून ती संपूर्ण देशभर पोहोचवावी. शिवरायांच्या नावाने चालणाऱ्या संस्थांनी फक्त उत्सव साजरे न करता समाजसेवेवर भर द्यावा. शिवरायांनी कसे विविध धर्मांना समान वागणूक दिली याचा प्रचार करून सामाजिक एकता वाढवावी. शिवरायांचे नेतृत्व कौशल्य शिकून युवकांनी उद्योजकता आणि नवकल्पना याकडे लक्ष द्यावे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेसाठी घेतलेल्या धडपडीचा आदर्श ठेवून सरकारी व्यवस्थेत पारदर्शकता आणावी. शिवरायांच्या कार्याचा प्रचार करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून माहिती, व्हिडिओ, ॲप्स आणि वेबसाईट्स तयार कराव्यात. शिवरायांचे जीवनकार्य समजवण्यासाठी गड-किल्ल्यांवर मार्गदर्शन यात्रा आयोजित कराव्यात.
शिवरायांच्या किल्ल्यांचे योग्यरित्या जतन करण्यासाठी स्वयंसेवी संस्था आणि शासनाने विशेष योजना आखाव्यात. शिवाजी महाराजांच्या नावलौकिकाचा उपयोग करून पर्यटन वाढवण्यासाठी गड किल्ल्यांचे संवर्धन करावे. शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती प्रत्येक घरात पोहोचवण्यासाठी पुस्तके आणि व्हिडिओ उपलब्ध करून द्यावेत. शिवरायांच्या शौर्याचा आदर्श घेऊन युवकांनी समाज सुधारणेत पुढाकार घ्यावा. शिवरायांचे आदर्श फक्त गप्पांपुरते मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष कृतीत आणावेत. शिवरायांचा इतिहास कायमस्वरूपी जतन करण्यासाठी संशोधन आणि संग्रहालये उभारावीत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.